ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ शहराला छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्या इतकीच बाह्य बायपास रस्त्याची गरज. शिरोळमध्ये काल रविवारी ट्रॅक्टर आणि दुचाकी अपघातामध्ये 38 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. यापूर्वी गणेश मंदिर येथे एका बालिकेचा मृत्यू झाला. शिरोळ शहरामध्ये ऐतिहासिक ताराराणी तख्त आहे, जय भवानी तोफ आहे, तालुक्याचं ठिकाण आहे. यामुळे अश्वारूढ पुतळा असणं हे गरजेचं आहे. पण नागरिकांचे जीवन सुरक्षित राहण्यासाठी बाह्य रस्ता गरज बनली आहे.
शिरोळ शहरामधून दत्त शेतकरी साखर कारखान्यासाठी याबरोबरच गुरुदत्त पंचगंगा जवाहर या कारखान्यांना ऊस वाहतूक होत असते. परिणामी ऊस वाहनांची संख्या मोठी असते. त्यातच रस्ता अरुंद, आजूबाजूला अतिक्रमणाने वेढलेला आणि यातच उरूस सुरू झाला तर वाहतुकीची प्रचंड कोंडी होते. पै पाहुण्यांना, नातेवाईकांना शिरोळ शहरामध्ये प्रवेश करण्यासाठी नाकी नऊ येतात. कुरुंदवाडातून एखाद्या व्यक्तीला किंवा मिरजेवरून येणाऱ्या एखाद्या पाहुण्याला गणेशनगर दत्त कारखान्यात यायचं म्हटलं तर 1 किलोमीटरच्या अंतरासाठी अर्जुनवाड मार्गे चिंचवाड उदगाव करून 10 किलोमीटरचा वळसा मारावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये शहरातील सामान्य नागरिक, महिला, विद्यार्थी, पालक यांना रस्त्यावरून प्रवास करणं धोक्याचं बनतं, जीवावर बेततं. आज अखेर अनेक नागरिकांचे, बालकांचे या रस्त्याने प्राण घेतले आहेत. मात्र नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर मतदान होत नाही. शिवाय सत्ताधाऱ्यांनी हा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला तर विरोधक आणि शेतकरी आमच्या रानातून रस्ता देणार नाही म्हणून पालिकेत आगडोंब उसळतो. यामुळे कोणतीच आघाडी याबद्दल चकार शब्द काढत नाही. आणखीन किती बळी गेल्यानंतर लोकप्रतिनिधींना, बांधकाम विभागाला जाग येणार, असा प्रश्न शहरातील सुजाण नागरिकातून व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.